सुबाबूळ लावली तर आपल्याला 2 वर्षानंतर पैसे मिळतील, तर त्याचा जो खर्च आहे तो खर्च निघावा याच्याकरता मी माझ्या शेतामध्ये तिहेरी पद्धतीचा अवलंब केला. एप्रिल मेमध्ये आपला एक कार्यक्रम, एक कलमी कार्यक्रम असतो. आपण काय म्हणतो त्याला, ते मागची सोसायटी भरायची, पुढची घ्यायची.
शेतीचं उत्पन्न वाढावं यासाठी शेतकरी आता नवनवीन प्रयोग करत आहे. असाच एक अनोखा प्रयोग जळगाव जिल्ह्याच्या कोल्हे येथील रमेश बाफना या शेतकऱ्यानं केला आहे. एकाच वेळी तिहेरी पीक पद्धतीचा अनोखा प्रयोग त्यानं केलाय.
उत्पन्न दिवसेंदिवस कमी होतं आहे आणि त्यातल्या त्यात भाव कमी, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात 2 पैसे कमी पडत आहे आणि तो पुन्हा अशा कर्जबाजारी होतो आहे. दरवर्षी एप्रिल मेमध्ये आपला एक कार्यक्रम, एक कलमी कार्यक्रम असतो, जो आपण काय म्हणतो त्याला, ते मागची सोसायटी भरायची, पुढची घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला फार काही आपल्या परिस्थितीमध्ये फरक पडला नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी वनशेतीकडे वळण्याचा विचार केला आणि हे करत असतानाच डोक्यात एक लक्षात आलं की जर आपण सुबाबूळ लावली तर आपल्याला 2 वर्षानंतर पैसे मिळतील, तर त्याचा जो खर्च आहे तो खर्च निघावा याच्याकरता मी माझ्या शेतामध्ये तिहेरी पद्धतीचा अवलंब केला. मी टिलरने 4 बाय 4, 4-4 फुटावरती कॅऱ्या पाडून घेतल्या. एका कॅरीमध्ये दोघं बाजूला मी मक्याची लागवड केली. त्याच्यामध्ये मी सुबाबूळची रोपं कंपनीकडे विकत घेतली. रोपांनाही काही जास्त पैसे लागत नाही, 2.5 ते 3 रुपयामध्ये एक रोप मिळतं आणि त्या रोपाची मी 2-2 फुटावरती लागवड केली. दुसऱ्या 4 फुटामध्ये मी तूर घेतली. मला माहीत होतं की मका निघाल्यानंतर सुबाबूळच्या पिकाला भरपूर जागा होऊन जाईल वाढ होण्यासाठी आणि आपल्याला तुरीचं पीकसुद्धा त्याच्यासोबत घेता येईल. त्याच्यामुळे मक्का, तूर आणि सुबाबूळ असं एक तिहेरी संगम मी या ठिकाणी केला आहे. माझ्या हिशोबाने हा एक नवीनच प्रयोग असेल.
या शेतकऱ्यानं सुबाभूळ, मका, तूर या पिकांची निवड केली आहे. शेतात तिहेरी पिकांचं नियोजन करून एकाच वेळी तिन्ही पिकांचं उत्पादन खर्च कमी करून भरघोस उत्पन्न घेण्याचा पर्याय निवडला. शेतात ठिबक सिंचनाचा वापर करून 5 एकर शेतीमध्ये एकाच वेळी मिश्र शेती म्हणजे एकाच वेळी तिहेरी पिकांची लागवड करून अधिक उत्पन्न घेण्याचा आगळा वेगळा प्रयोग त्यानं केलाय.
हिशोबाने तरी त्याची चांगली वाढ झालेली आहे. तर मला असं वाटायचं की बा मका सुबाबूळला दाबून देईल, परंतु दोघांची एकमेकांची स्पर्धा चालू आहे आणि दोघं पिकं जवळजवळ एक बरोबरीनेच वाढत आहेत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये 2 पैसे निश्चितच या पिकांमधनं मला मिळतील असं मला वाटतं.
सुबाभूळचं उत्पन्न निघण्यास 2 ते 3 वर्षांची वाट पाहावी लागते. यामुळं सुबाभूळच्या मध्ये तूर आणि मका याची लागवड करून तिहेरी उत्पन्न घेण्याचा हा प्रयोग इतर शेतकऱ्यांना देखील प्रेरणादायी आहे.